कशा पद्धतीने काळजी घेणार आहोत जेणेकरून कुठलाही प्रॉब्लेम उद्भवणार नाही. त्या कृत्रिम तलावचे ठिकाण आहे, सोबत आपले घाट आहे, ते आपले वॉर्ड ऑफिसर आणि बांधकामचे जे अधिकारी आहेत ते करणार आहे आणि जे अधिकाऱ्यांमार्फत संडेपर्यंत केली जाईल. तर या अनुषंगाने आपण सर्व जे समस्या या सॅटर्डेपासूनच आपण सुरू करतोय आणि नेक्स्ट 10 डेजमध्ये संपूर्ण ठिकाणी आपले जे रस्ते आहेत ते सुव्यवस्थित होतील, जेणेकरून तेव्हाच खड्डे पडतात आणि लोकांचा काहीतरी प्रॉब्लेम होतो तिकडे, तर ते होणार नाही. एक गणेश घाटाचा रोडचा प्रॉब्लेम मेजर होता जो मागच्या वर्षी. कशा पद्धतीने काळजी घेणार आहोत जेणेकरून कुठलाही प्रॉब्लेम उद्भवणार नाही. त्या कृत्रिम तलावचे ठिकाण आहे, सोबत आपले घाट आहे, ते आपले वॉर्ड ऑफिसर आणि बांधकामचे जे अधिकारी आहेत ते करणार आहे आणि जे अधिकाऱ्यांमार्फत संडेपर्यंत केली जाईल. तर या अनुषंगाने आपण सर्व जे समस्या या सॅटर्डेपासूनच आपण सुरू करतोय आणि नेक्स्ट 10 डेजमध्ये संपूर्ण ठिकाणी आपले जे रस्ते आहेत ते सुव्यवस्थित होतील, जेणेकरून तेव्हाच खड्डे पडतात आणि लोकांचा काहीतरी प्रॉब्लेम होतो तिकडे, तर ते होणार नाही. एक गणेश घाटाचा रोडचा प्रॉब्लेम मेजर होता जो मागच्या वर्षी.
त्या संदर्भात काय आदेश दिले?
मुलींचं आणि मुलांचं ओव्हरऑल प्रोटेक्शन साठी पोक्सो कायद्याअंतर्गत वेगवेगळ्या प्रकारचे गाईडलाईन्स दिलेली आहेत. यामध्ये महत्त्वाचा एक असतो की आपण त्या मुलांना या अनुषंगाने जनजागृती, अवेअरनेस जी आहे ती करायला पाहिजे. यासाठी ऑलरेडी रोटरी इंटरव्हील क्लबसोबत आमची चर्चा होऊन आपण एक कार्यशाळेचं नियोजन केलेलं आहे. त्या कार्यशाळेनंतर प्रत्येक शाळामध्ये आपण गुड टच बॅड टचच्या अनुषंगाने मुलांमध्ये जनजागृतीसाठी वेगवेगळ्या माध्यमातून ती कार्यशाळा घेणार आहोत, ऑनलाईन ऑफलाईनने. यासोबतच स्ट्रिक्ट सूचना ऑल शाळामध्ये आपण शासनाच्या निर्देशाप्रमाणे देतो आहे की त्यांनी जे काही कर्मचारी वर्ग किंवा टीचर्स वगैरे आपण शाळेमध्ये ठेवतो त्यांची योग्य ती तपासणी करायला पाहिजे, जेणेकरून कुठलाही डेव्हिएशन फ्रॉम नॉर्मल बिहेवियर टाईपचा माणूस आपल्याकडे कामाला राहता कामा नये, जेणेकरून अशी घटना जी आहे त्यांच्यावर आळा आणण्यासाठी आपण काम करू शकतो. सोबतच जे CCTV camera सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आपण खाजगी शाळामध्येही त्यांना लावण्याचा निर्देशित केला आहे आणि आपल्याही शाळेमध्ये आपल्या इलेक्ट्रिकल विभागामार्फत CCTVच्या टेंडरमधनं शाळा आपण CCTV फुटेजने कव्हर करणार आहोत.